नमस्कार, Mrs_Nashikkar चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसातून आता आपली भेट होत आहे. मला खूप दिवस झाले असं वाटतंय. तर आजपासून आपल्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर आजचा हा पहिल्या दिवसाच्या व्लॉगमध्ये मी आता काय करते आहे, रोजचं आपलं रुटीन ते पण आपल्याबरोबर मी शेअर करत आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज मस्त असं भरीत बनवायचं आहे. भरीत भाकरी करायची, भाकरी किंवा पोळ्या, अजून असं ठरलेलं नाही आहे पोळ्या करायची की भाकरी. आणि गबरू पण आहे, तर गबरूसाठी करायच्या असतात पोळ्या. तर बघूया, पोळ्या भाकरी जर केल्या तर गबरूला भात करीन आणि जर पोळ्या केल्या तर गबरूच्याही पोळ्या होतील. तर आता सुरुवातीला मी करते कणिक वगैरे मळते आणि चूल पेटवायचा विचार आहे. बघूया चूल पेटते की नाही. आणि माझ्याकडे आज इथे ना ट्रायपॉड नसल्यामुळे, घरी पण ट्रायपॉड माझा तुटला होता आणि इथे पण ट्रायपॉड नाही आहे. कसं शूट होतं बघूया, जसं होईल तसं मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्ही नेहमीच सपोर्ट करतात, मला माहीत आहे, तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडेल. तर पहिले ना आता आपण चूल पेटवून घेऊया.
सकाळचा व्लॉग आपल्याबरोबर, म्हणजे सकाळी जे काही आवरलं ते काही शेअर नाही केलेलं. धुणं आता वाळत आहे आणि भांडी पण माझी थोडीशी चहा पाण्याची होती ती धुवून झालेली आहे. तर चूल पेटवायला घ्यायची आहे.
चूल पेटवायच्या आधी ना आदल्या दिवशीची जेवढी राख होती ना ती पहिले भरून घेते, म्हणजे ना चूल छान पेटते. खूप जर राखोंडी राहिली ना चुलीमध्ये तर चुलीला जाळ व्यवस्थित लागत नाही. तर आता चूलचं राख मी काढून घेते आणि टाकते एका मस्त छानशा झाडाला. हे मवाचं झाड आहे आणि याला ना हे राख टाकली की थोडंसं खताचंही होऊन जाईल. तसं ह्या रान झाड असल्यामुळे याला एवढी गरज नसते, परंतु आहे तर म्हटलं टाकून देऊया. अजून आमचं वेल्डिंगचं काम बाकीचं आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल ही गाडी कुणाची आहे, तर त्या दादाचीच गाडी आहे, तो इथेच लावून गेलेला आहे. अजून थोडे थोडे कामं बाकी आहेत, दुसरेही कामं चालू आहेत, तेही मी आपल्याबरोबर शेअर करेल. खूप छान असा एरिया आपला झालेला आहे, म्हणजे खूप सुंदर वाटतं आहे. वॉल कंपाऊंड वगैरे म्हणजे ताराचंच केलेलं आहे, पण खूप छान आहे. थोडीफार सवय असल्यामुळे ना कसं असतं, पटकन जमती कुठली पण गोष्ट. आणि आधीच्या काही आठवणी आहेत ज्या मी आपल्या गावाला राहिलेली आहे लग्न झाल्यानंतर, जे दिवस आहेत, तर म्हणजे नोकरी नव्हती करणार सरांना, तर आम्ही इथेच गावाला राहिलेलो आहोत. नंतर नोकरी लागलेली आहे, आधी लग्न झालेलं आहे. सर्व सवय असल्यामुळे ना मला तर काहीही जड जात नाही, छान वाटतं. चुलीवरचा स्वयंपाक खायला खूप रुचकर लागतो. फायनली आता चूल माझी पेटून झालेली आहे. तर ना आता तवा तापायला ठेवते, म्हणजे ना तवा तापून होईल. चुलीचं कसं असतं, थोडंसं जाळ कमी जास्त होत असतो. म्हटलं तवा तापून होईस तर ना कणिक मळून घेऊ. तर कणिक मळायला घेते. आपण आधी कसं करतो, गॅसवर कणिक आधी मळून घेतो आणि मग तवा तापायला ठेवतो. पण चुलीचं ना थोडंसं वेगळं असतं.
तर तवा तापायला ठेवायचा, थोडा आहार पण पडतो आणि पोळ्या किंवा भाकरी ह्या छान अशा होतात. सुरुवातीला ना जर भाजी टाकून घेतली ना तर पोळ्या किंवा भाकरी पण पटकन होतात, परंतु मला ना आधी पोळ्या किंवा भाकरी असं करायचं चाललेलं होतं. तर चला कणिक आता मळून घेते. आज ना खैरनार सर जाणार होते तिकडे जेवायला, आमच्या ताई गेल्यात ना. तुम्हाला मी पहिला आता याच्या मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघाल ना तो आमचा दुःखाचाच होता. तर आता झालेले आहेत 12-13 दिवस, तर त्यामुळे की नाही ना आता आपलं ज्याचं त्याचं उद्योगाला सगळे लागलेले आहेत. तर कणिक आता मळून घेते आणि खैरनार सर तरी पण आज ना तिकडे जेवायला जाणार आहेत. कसं आहे सगळे जमतात ना तर जायचं. आता गबरूमुळे मी इथेच थांबणार आहे, माझ्याही पोळ्या आता गबरूबरोबर करून घेते. कणिक आता मळून झालेली आहे आणि बाकीचे म्हटलं विचार करते जर पोळ्या एक्स्ट्रा झाल्या तर राहू देईल, कारण ना जरा जास्तच मळली गेलेली आहे कणिक. तर <laughs> असो, कारण मला वाटलं म्हणजे माझ्या लक्षात नाही राहिलं की खैरनार सर तिकडे जात आहे असं. आणि आता सुरुवात झाली ना आपल्या इकडे सगळं स्वयंपाकाची, त्याच्यामुळे थोडं थोडं असं होऊन जातं. रोज तिकडे जात होतो ना जेवायला त्यामुळे. तर आता कणिक मळून झालेली आहे, आता पोळ्या करायला घेते. तर इथे चुलीजवळ ना मला बसायचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे स्टूल ठेवलेला आहे आणि स्टूलच्या समोर पण एक छोटा स्टूल ठेवून तिथे पोळपाट ठेवलेला आहे, पण चुलीवरचंच खायचं <laughs> असते ते <laughs> मला आवडतं आणि मला करायला पण आवडतं, त्यामुळे कसं आहे <laughs> भारी वाटतं. बघा जाळी मस्त छान चालू आहे. तर आता पोळ्या करून घेते पटपट पटपट, कारण ना 10:30ला गबरूचं जेवण असतं सकाळचं, त्याच्यामुळे. आणि घरी ना कसं थोडंसं वेगळं असतं, म्हणजे नाशिकला हो, तर <laughs> हे पण माझंच घर आहे, पण मग शेवटी ना असं होऊन जातं, तोंडात येतच तेच आपलं घर आहे असं, हे पण माझंच घर आहे. तर छान अशा पोळ्या आता पटपट करते, मला खूप मस्त वाटतंय पोळ्या करायला, जाळी छान झालेला आहे. आणि लाकडं म्हणाल ना तर आमचे ना हे आहे समोर ना लावलेला आहे साग, सागाची ना छाटणी होत असते, त्यामुळे आम्हाला भरपूर पुरतील अशी लाकडं निघतात, त्यामुळे लाकडांचा काही असा प्रश्न येत नाही. झाली ना तेव्हा तेव्हा खैरनार सर ना जमा करून घेतात सर्व, म्हणजे बळतन जमा करून ठेवतात, बैतन जमा करीस आणि ढीग घाल ठेवतस, म्हणजे मग कसं शे वरीच भरपूर सामले <laughs> येऊन जातं. बघा माझं अहिराणी मध्ये मध्ये मला ती सवयच पडलेली आहे. आता माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत आणि काही नाही 5-6 पोळ्या होत्या, त्यामुळे पटकन झाल्या, खूप काही वेळ नाही लागला. पोळ्या झाल्या आहे, आता ना हे सगळं आवरून ठेवते आधी. लुसलुशीत पोळ्या झालेल्या आहेत. वांगं आता भाजायला टाकते चुलीमध्ये. आणि चुलीवरचं आहारावरचं वांगं भाजलेलं ना, थोडासा जाळ थोडासा आहार खूप मस्त असतं, स्मोकी लागतं. म्हणजे आपण जो कोळसा वगैरे टाकून करतो ना पनीरच्या भाजीला वगैरे असं धूर देतो, तसं अगदी मस्त चव लागते. तर याला ना कट मारून घ्यायचा आधी. जेव्हा आपण ते सोलतो ना, काळं काढतो ना त्याचं साल, तर पटकन निघतं, अगदी एकसारखं निघतं. माझ्या लक्षात आलं की गबरूची ना साठी अंडी उकडायला टाकायची होती, तर मग मी ते साईडला ठेवलं वांगं भाजायचं आणि आधी अंडी उकडायला ठेवायला आली.
कारण मग ते उकडले ना म्हणजे त्याचं 10:30चं जेवण होईल म्हटलं. तर आता हे उकडायला ठेवते आणि परत आता भरीत करायला जाते. वगैरे लावून झालेलं होतं, त्याच्यामुळे ना आता फक्त जाळ लावायचा आहे. मध्ये असं वांगं ठेवलं, आजूबाजूने ना थोड्याशा काड्या लावल्या आणि नंतर आपोआप मग थोडासा जाळ झाला, थोडं फुंकणीने फुकून घेतलं आणि मग छान असं भाजून होईल ना म्हटलं. असं खरपूस मौसूद मध्ये असं वाफवलेल्यासारखं होतं. आणि ना शेतातले माझ्या नंदेकडचे ना हे ओले कांदे आहेत, तर ओले कांदे घेऊ म्हटलं, भरीतमध्ये टाकायला खूप छान चव येईल. या कांद्याचं बट्ट पण भारी लागतं बरं का शेंगदाण्याचं कूट लावून, म्हणजे ना ओल्या कांद्यांची भाजी खूप छान लागते शेंगदाण्याचं कूट लावायचं. आणि आता बघा मस्त ताजे ताजे वांगे आणि ताजं ताजं कांदे मस्त भरीत होईल. तर आता एकीकडे ना मी आता फोडणीची तयारी करते आणि तिकडे मस्त असं वांगं भाजून होत आहे. गावाकडे आलं ना कसं असं सगळं ताजं ताजं मिळतं. हे वांगंसुद्धा माझ्या पुतण्याच्या शेतातलंच आहे. तर ह्या सगळ्या नॅचरल वस्तू खायला मिळतात आणि खैरनार सर सारखे गावाला पळतात, त्यांना आवडतं इकडे येऊन राहायला. तर आता कांदा चिरून घेते. वांगं बघा अगदी एक नंबर भाजून झालेलं आहे. आणि हे असं भाजल्यामुळे काय होतं, साल पण पटकन निघेल आणि आतमध्ये काय आहे ना ते पण बघता येईल आपल्याला. तर आता कढई तापायला ठेवते, ज्याच्यामध्ये मला आता भरीत करायचं आहे. आणि शक्यतो मी हीच कढई वापरते, खालून काळी झालेली आहे आणि कसं चुलीचं ना काळी भांडी होतात ना, मग एकच असं एक दोनच ठेवायचे, म्हणजे जास्त खराब पण होत नाही. आता हे बघा कसं मस्त साल निघतं, एकसारखं साल निघतं. गॅसवर जरी करत असाल ना तर अशाच पद्धतीने चिरा मारा आणि मग भाजायला ठेवा. खूप मस्त असं साल निघून येतं. हे बघा अगदी पटकन निघून येतं, गरम असून सुद्धा असं जाणवत नाही आहे. सुरुवातीचं एक टोक काढलं ना तर पटकन साल निघून येतं. साल आता काढून झालेलं आहे. आता ना भरीतला फोडणी देऊन घेऊ. तर तेल टाकते मी इथे, माझं नेहमीचंच आहे, ह्याच पळीने मी 3 पळी तेल घालते. घरी पण सेम अशीच पळी ठेवलेली आहे म्हणजे नाशिकला. आणि 3 पळ्या तेलामध्ये ना 3 ते 4 जणांचं होतं, पण आता आम्हाला 2च जणांचं करायचं आहे. आणि जर समजा अचानक कोणी आलं गावाकडे तर थोडंफार उरेल असंच मी स्वयंपाक करत असते. तर कट केलेला लसूण घातला आणि हे बघा बोंबील घालते मी, थोडेसे बोंबील म्हणजे 3-4 काड्या आहेत बोंबीलच्या, स्वच्छ धुवून घेतल्या. कांदा आणि बोंबील अगदी सोबत घातला आहे, कारण काय होतं चुलीला जाळ असतो ना, तेलामध्ये पाण्याची वस्तू टाकली की पटकन जाळ पकडतं, तर कढईत जाळ येतो डायरेक्ट. तर आता छान असं परतवून झालेल्या आहेत दोघी वस्तू, मस्त सुवास दरवळतंय, एकदम भारी वाटतंय. आणि ठेचा आहे हा हिरवी मिरचीचा, म्हणजे जी लाल झालेली मिरची असते ना ओली, तिचा लसूण घालून कोथिंबीर घालून ठेचा केलेला होता मी काल, तोच याच्यामध्ये मी वापरणार आहे. खूप छान अशी चव याची येणार आहे. ताजा ताजा ठेचा आहे, म्हणजे मिरच्या ताज्या आहेत, ठेचा मात्र कालचा आहे. तर म्हणजे समजा तुम्हाला करायचं असेल ना 3-4
4-5 हिरव्या मिरच्या घ्या, तिखटपणानुसार कमी जास्त करा. एखादी कांडी लसणाची घालायची, मूठभर कोथिंबीर घालायची, मिरच्या भाजून आणि ठेचून घ्यायच्या आणि मस्त तो ठेचा वापरायचा. तर आता इथे घातलेला आहे जिरं, मोहरी, हळद आणि सर्व असं फोडणी घालून झालेली आहे. मस्त परतवून झालेली आहे, फोडणी पण मस्त बसलेली आहे. चुलीचा जाळही भारी होत आहे, धूर अजिबात लागत नाही. मी ज्या साईडला बसलेली आहे ना त्या साईडला धूर नाही येत, तो धूर ना सरळ तिकडे निघून जातोय. आज हवा जरा वेगळी आहे. तर आता भरीतचं वांगं मी अजिबात ठेचलं नाही, डायरेक्टच त्याच्यात टाकलं आणि असं उलथन्याने मस्त असं कट करून घेतलं आणि चेचून घेतलं. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही ठेचून घेतलं ना पटकन वांग्याचं भरीत होतं. ताटात करत बसा, ते करा, पण चेक करून घ्यायचं मात्र त्याच्यात काही असलं ना तर आपल्याला ते टाकून देता येतं, म्हणजे आपण दुसरी भाजी करू शकतो. पण काही कृमी कीटक असले, आळी असली तर फेकून देऊ शकतो. झालेलं आहे. तर आता ते अंडी पण उकडले गेलेले असतील तर गबरूचं जेवण पण द्यायचं आहे. तर भरीत झाल्यानंतर ना थोडासा जाळ कमी करून घेईल आणि झाकण ठेवून हे भरीत कढईतच इथेच राहू देणार आहे, म्हणजे ना खाताना अगदी गरमागरम खाता येईल. आणि आमच्या घरात निकुलांना गरम गरम असं स्वयंपाक आवडतो. आता गबरूच्या पोळ्या मोडून घेते आणि त्याच्यात ना एक किंवा 2 अंडी अशी कालवायची. आता कसं आहे, सकाळी हिवाळ्याचे दिवस आहेत ना, त्यामुळे थोडंसं जास्त द्यायचं म्हटलं. गबरूसाठी पोळी आणि अंड्यांचा काला करून झालेला आहे आणि तो बघा कसा वाट बघतोय. <laughs> त्याला समजून जातं, काय माहिती कसं काय कळतं त्याला. तो बाहेर होता बरं का, माहिती आता आपल्याला जेवण मिळणार आहे आणि टाईम आहे ना, तो टाईम आम्ही चुकवत नाही. तो बघा कसा खैरनार सरांना लगेच बोलवायला गेला आणि बोलवून आणलं त्याने बरं का बाहेरून खैरनार सरांना, चला चला म्हणतोय. हे बघा. <laughs> मी ना माझं जेवण वाढून घेते, मस्त असं गरमागरम भरीत पोळी, मस्त असा बेत आहे. भाकर खूप छान लागली असती, ठीक आहे, पण मला पोळ्या करायच्या होत्या, गबरूमुळे पोळ्या केल्या. आणि आता बघा मस्त जेवायला जाते, कारण मी जेवायला आहे, खैरनार सर तिकडे जाणार आहे, मगाशीच तुम्हाला मी म्हटले. मस्त असा बेत केलेला आहे. तर भरीत केलेलं आहे, ते कसं झालं कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हीही केलं तर तुमचं कसं झालं तेही कळवा, तुमची पद्धतही सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाईम त्याही पद्धतीने करू शकेल. तर आता मी इथे जेवायला बसते. आहे ना 9-10 दिवसापासून ना आम्ही तिकडे जेवायला जात होतो, त्यामुळे ना सगळं काही आपल्याबरोबर व्हिडिओज मला म्हणजे शेअर करता नाही आले, म्हणजे करायचे पण नव्हते दुःखात असल्यामुळे, म्हटलं नको असू देऊ. आणि ह्या बघा 2 पोळ्या मी घेतल्या आहेत, मी तर 2 काही खाणार नाही. आणि चुलीवरच्या मोठ्या मोठ्या पोळ्या आहेत, ज्या नाशिकला मी 2 बनवेल तशी ही एक पोळी आहे. तर आता मी खायला घेते आणि बघूया भरीत कसं झालेलं आहे. एक वाव, एक नंबर झालेला आहे, खूपच सुंदर झालेला आहे.
जेवण झाल्यानंतर ना भांडी वगैरे आवरायची आहे, भरपूरसं कामं आहे तरी बाहेर, म्हणजे रोजचीच कामं आहेत, परंतु कसं झालं 10 दिवसापासून तिकडे इकडे करत होतो ना, त्यामुळे थोडंसं असं वेगळं होऊन जातं ना, कामाची रुटीन वेगवेगळं चेंज होऊन जातं. नंतर ना मी अशी चूल पोतारायला घेतली, म्हणजे ना सारवतात काही जणी, पण ना इथे ना मी पोतारून घेणार आहे. माती नव्हती, मला ताईंकडून माती पण आणायची आहे चूल पोतारायची, तर मी आज ना राखेनेच पोतारून घेणार आहे. खूपच काळी झालेली होती, तर म्हटलं थोडंसं पोतारा मारून घेतला ना म्हणजे जास्त काळपटपणा हाताला कसं आहे जर लागलं ना तर काळे काळे हात होत राहतात सारखे. आणि पोतारलं वगैरे ना तर चूल पण छान दिसते आणि भारी वाटतं ना मनाला, असं सगळं व्यवस्थित केल्याचं समाधान पण होतं. तर <laughs> एवढीशी चूल आहे, पुढे मस्त छानसं किचन मी करणार आहे. मला सांगायचं नव्हतं तुम्हाला, तर पण म्हटलं नंतर जेव्हा होईल ना किचन तेव्हा आपण बघूया. अजून भरपूरसं म्हणजे मला चुलीचं किचन पण बनवायचं आहे आपल्याला इथे चिखलोळला. तर चूल आपली छान अशी पोतारून झालेली आहे आणि आता भांडी घासायला घेते. कसं एक लाईनीने काम केलं ना म्हणजे सलग असं जेवण झालं, चूल झाली, नंतर गबरूचं पण जेवण झालं आणि आता ना भांडी आवरून घेते, म्हणजे ना निवांतपणा येईल आणि तुमच्याशी बोलायचं आहे ना. आता तुम्हाला माझा हा व्लॉग लगेचच मी शेअर करत आहे आजच्या आज. वेळ कितीही हो, कितीही वाजता जाओ, तुम्ही बरोबर बघणार आहात. तुमचा सपोर्ट मला कायम आहे, मला माहीत आहे, त्यामुळे मी हा व्लॉग आजच्या आजच टाकणार आहे. तर बघू शकता भांडी पण मस्त असं पटकन झालेली आहेत, घाईघाई करत आहे जरा आज. चुलीवरची ना मोजकीच भांडी ठेवावी, म्हणजे ना जास्त काळं होत नाही आणि इतर भांडी पण खराब होत नाही. त्यामुळे ना शक्यतो मी ह्या दोन भांडे ठेवलेले आहेत, त्यामुळे ते घासायलाही पटकन होऊन जातं. एक पाणी घ्यायचं परातीमध्ये आणि घासणीने ना ते काळं काढून घ्यायचं, म्हणजे ना हातही काळे होत नाही जास्त आणि सगळं पाणी पण खराब होत नाही. तर हे पाण्याचा जार आहे ना, आम्हाला पाणी आणतो आम्ही आरोचं इथे प्लांट आहे तिथून. युजल नेहमीप्रमाणे मला हे <laughs> कढई टोपली वगैरे जेवढं काही असतं ना भांड्यांचं वगैरे सगळं मी लगेचच धुवून घेते, म्हणजे चिकटपणा राहत नाही आणि स्वच्छता होते. तर आता इथे झालेले आहेत भांडी आणि आता हा स्टूल वगैरे धुवून ठेवते आणि लगेचच म्हटलं झाडू मारून घेते, म्हणजे एवढं याला झाडू मारून झालं माझं काम झालं. ओटा ना लगेचच झाडून घ्यायचा, उष्ट खरकटं असलं ना पाणी टाकून झाडून घ्यायचं, म्हणजे ना माशा होत नाही आणि स्वच्छता राहते.
सकाळच्या व्लॉगमध्ये माझं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते, बघू शकता. आणि सगळं आवरलं की खूप छान वाटतं. आणि हे मागे दिसतंय ना ते दुधाचे डबे आहेत, दूध आणायला जावं लागतं तर ते टांगलेले आहेत. आणि हे बघा,
तर आता माझी सर्व कामं होऊन हा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया नवीन छानशा व्लॉगमध्ये. बाय.